राजकारणानं रक्तरंजित वळण घेतले. शुक्रवारी रात्री पोलीस ठाण्यामध्येच भाजप आमदारानं शिवसेना शिंदे गटाच्या दोन पदाधिकाऱ्यांवर फायरिंग केली आहे. कल्याण पूर्वेत गेल्या अनेक दिवसांपासून भाजपाचे आमदार गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये वाद सुरू होते आणि हा वाद विकोपाला गेल्याचं काल पाहायला मिळालं. आमदार गायकवाड यांनी थेट पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्येच गायकवाड आणि बैलगाडा फेम राहुल पाटील यांच्यावर गोळी झाडली आहे. या धक्कादायक घटनेमुळे एकच खळबळ उडाली. या प्रकरणामुळे पुन्हा सेना आणि भाजपमध्ये वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळालंय. इतकंच नाही तर हा सर्व प्रकार झाल्यावर गायकवाड यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच थेट गंभीर आरोप केलेले आहेत. हे नेमके आरोप काय आहेत? हा वाद नेमका कशामुळे झाला? पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडलं?
पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणपत गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. ही प्रक्रिया सुरू आहे. आपल्याला डिटेल नंतर विस्तृतपणे सांगण्यात.
2 दिवसांपूर्वी काही महिलांनी व्हिडिओद्वारे आमदारांवर आरोप केले. हा वाद कल्याण नजीक असलेल्या द्वारली गावातील एका जमिनी संदर्भात होता. यामध्ये गायकवाड यांनी महिलांची जमीन खरेदी करत विकासकांना दिली, मात्र त्या बदल्यात महिलांना कोणताही मोबदला दिला नाही असा आरोप महिलांकडून करण्यात आला. यावर आमदारांनी देखील स्पष्टीकरण दिलं होतं. या महिला खोटं बोलत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. मात्र हेच प्रकरण, हाच वाद आता गोळीबाराचं कारण ठरले. कारण महिलांची बाजू मांडण्यासाठी महेश गायकवाड मध्ये पडले होते आणि या संदर्भातच आमदार गायकवाड आणि महेश गायकवाड हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या केबिनमध्ये फसले होते. यावेळी या संदर्भात बोलणं सुरू होतं आणि त्यानंतर वाद झाला आणि या वादाचं रूपांतर गोळीबारामध्ये झालं. महेश गायकवाड यांच्यावर 4 गोळ्या झाडण्यात आल्या. गायकवाड यांना 4 गोळ्या लागल्या असून 2 गोळ्या उजव्या खांद्यावर, एक गोळी पाठीवर आणि एक गोळी मांडीवर लागली आहे. ते गंभीर जखमी झाले असून त्यांचे साथीदार राहुल पाटील यांच्या खांद्यावर आणि हाताला गोळी लागली आहे. या प्रकरणानंतर रात्रीच गणपत गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.